गाडी चालू करू, AC लावू. तर झालेत 9 वाजून 10 मिनिटं. आता आपण निघालो सातव्या श्री गणेशाकडे, खोपोली डायरेक्ट. बघू किती वेळ लागतो आता आपल्याला. चला, गणपती बाप्पा मोरया, बाय बाय लेण्याद्री.
आत्ता आपल्याला जायचं आहे नारायणगाव. लेण्याद्री ते नारायणगाव हा 26 किलोमीटरचं अंतर आहे, नाशिक पुणे हवेवर.
कडगाव धरण.
मित्रांनो, ओझर, लेण्याद्री हा मंदिर परिसर, आजूबाजूचा परिसर, स्वच्छता एवढी आहे इथं की खूप स्वच्छता आहे. आणि मंदिर प्रशासनाने त्याच्या आजूबाजूच्या परिसराची खूप काळजी घेतलेली आहे की जेणेकरून बाबा स्वच्छता कशी राहील, की स्वच्छतेवर जास्त ध्यान दिले आणि बाकीच्या गोष्टी आहेत. चला तर मित्रांनो, भेटूया नारायणगावात.
तर नारायणगावमध्ये ह्यो आहे जुना नाशिक पुणे रोड. मग आपण नाशिक पुणे हवेला. या रोडचं काम व्हायचंय, काम झाल्यावर सुपर होईल रोड. पूर्ण नाही काम. स्पीड ब्रेकर इथलं उडान ब्रिज व्हायला पाहिजे सर. गाव आले की प्रत्येक गावापाशी उडान ब्रिज पाहिजे. लोकल लोकांचे, गावकऱ्यांना पण रस्ता क्रॉस करायचा, शाळेची मुलं असतात.
रस्ता विकास महामंडळाने ह्याचे लक्ष दिलं पाहिजे. काही जरा आता बऱ्याच ठिकाणी झालेले आहेत एक्सप्रेस हायवेवर ओव्हर ब्रिज. रोड ब्रिज गरजेचं आहे. गाव, छोटी छोटी गाव वगैरे आली, त्याला ओव्हर ब्रिज असणं हे गरजेचं आहे. काय होतं, रात्रीचं स्पीड ब्रेकर दिसत नाही, असे बरेच ऍक्सिडेंट होतात स्पीड ब्रेकर न दिसल्यामुळे. जर अशी गाडी निघाली 100-120च्या स्पीड, तर त्याला स्पीड ब्रेकर अचानक आल्याच्या नंतर गाडी कंट्रोल होईल का? त्याचा कार्यक्रमच होणार. असं आहे. त्याच्यामुळं शक्यतो ओव्हरब्रिज होणे गरजेचं आहे. स्पीड ब्रेकर आहे का? इथं काय करायची गरज आहे का? हा, इथं गाव आहे, बाजूला गाव आहे. काय रात्रीचं काय दिसणार आहे त्याला? स्पीड ब्रेकर दिसणार आहे का? आला स्पीड मध्ये. एर्टिगा 15. बऱ्यापैकी ट्रॅफिक कमी आहे. एवढं काय ट्रॅफिक नाही, मोकळा रोड आहे.
ले भावा, साईड दे. दिली हा साईड भावाने.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ, शिवाई इलेक्ट्रिक बस.
चार्ज केल्याच्या नंतर 250 किलोमीटर चालण्याची ह्या बसची क्षमता आहे. आणि ही बस जी आहे ही नाशिक टू पुणे 220 किलोमीटरचा हिचा प्रवास आहे रोजचा.
मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर असाल तर फॉलो करा.
मित्रांनो, पूर्वी घाट होता आपल्याला, आता ते रोड झाल्यामुळं घाट जाणवत पण नाही. 28 किलोमीटर चाकण राहिले. तो वाजले 10 वाजून 5 मिनिटं झालेत. खेड घाट चालू झाला. पूर्वी या घाटामध्ये एवढं ट्रॅफिक जाम असायचं एक 10-15 वर्षापूर्वी. एखादा इथे ट्रक बंद पडला किंवा ST बंद पडली, बस वगैरे मोठी गाडी, पूर्ण जाम होत होता हा घाट खेडचा. 2-2 3-3 तास जाम राहायचा किंवा ऍक्सिडेंट झाला. आणि ऍक्सिडेंट तर रोज एक व्हायचे या घाटामध्ये.
मित्रांनो, एक्सप्रेसवेवर पोहोचलेलो आहे आणि हा आहे तळेगावचा पहिला टनल. आपण जे चाकण ते तळेगाव प्रवास केला, हा प्रवास एवढा धगधगीचा होता की 15 किलोमीटरच्या प्रवासाला कमी कमी माझे 40-45 मिनटं लागले. त्या 45 मिनटामध्ये एवढं ट्रॅफिक की त्याच्यामध्ये ट्रक, MIDCतलं लोकल ट्रॉफिक, अक्षरशः पहिल्या आणि दुसऱ्या गेअरवर गाडी चालवली. तर मित्रांनो, जर तुम्ही लेण्याद्रीवरनं खोपोलीला येत असाल तर त्या रोडने येऊ नका. डायरेक्ट आपला कुठला रूट घ्यायचा, भोसरीवरनं कासरवाडी. जर तुम्हाला वाटलं तर जुने एक्सप्रेसवेवरनं यायचं का नवीन एक्सप्रेसवेवरनं यायचं, हे दोन्ही ऑप्शन आपल्याकडं असणार आहे. जेणेकरून नवीन एक्सप्रेसवेवरून आलं तर तुमचा वेळ वाचेल. तर हा आहे दुसरा टनल तळेगावचा आणि खूप सुंदर बनवलेला हा टनल आहे. खरंच छान वाटतंय.
मित्रांनो, माझ्या अख्ख्या म्हणजे मी काल सकाळी निघालो होतो पुण्यातून, तर मला कमीत कमी मी 300च्या आसपास किलोमीटर गाडी चालवली आणि अष्टविनायक दर्शन यात्रेसाठी तर मला एकसुद्धा टोल लागला नव्हता. हा मला एक्सप्रेसवेचा आत्ता मला पहिला टोल लागला की त्या टोलला 240 रुपये लागले फक्त मला. म्हणजे अष्टविनायक यात्रेमध्ये आता बघूया पुढं टोल लागतोय किंवा नाही लागत, मी तुम्हाला ते सांगनच पुढच्या भागामध्ये. चला तर भेटूया आपण खंडाळा घाटामध्ये.
घाटात आलो की
तर मित्रांनो, आपण पोचलो आहे खंडाळा घाट आणि खंडाळा घाट चालू झाला की लगेच पावसाचं आगमन झालं.
पाऊस आला. एवढं पावसाळ्याच्या हंगामामध्ये हा घाट धोक्याने माखलेला असतो सर्व.
आणि ह्या तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये ह्या खंडाळा घाटामध्ये सातत्याने पाऊस असतो.
तर
पावसाचं इथं चारही महिने पाऊस असतो आणि पावसामध्ये ह्या घाटामध्ये गाडी चालवणं हे खूप रिक्स आहे की जेणेकरून
धोके बघा, तरी लाईट लावली आपण. लाईट लावली.
फोर व्हीलर असेल किंवा ह्या घाटामध्ये ॲक्सिडेंटचे प्रमाण खूप आहे.
धुकं.
याचं कारण की पावसामध्ये काय आपण उतार मार्गाने निघालेलो असतो आणि पाठीमागनं येणारा ट्रक, काय काय ट्रकवाले असे करतात की डिझेल वाचवण्यासाठी गाडी न्यूट्रल करतात. न्यूट्रल केल्याच्यानंतर ते ब्रेक मारून ब्रेक मारून त्याची जी प्रेशर हवा आहे ती कमी होते आणि पूर्ण निकामी झाल्याच्यानंतर त्याचा ब्रेक लागत नाही.
पावसाळ्यात परत घाटामध्ये दरड कोसळली
मग ते ब्रेक नाही लागल्याच्या नंतर ती गाडी सुसाट सुटते.
आणि गाडी ह्या लेननी
मग ज्या पुढच्या गाड्या असतात त्याला जाऊन ठोकले जातात. एखादा ड्रायव्हर हुशार असला तर एक साईडला कडेला घालू शकतो आहे किंवा कटेरावर घालू शकतो किंवा घेरवर गाडी कंट्रोल करू शकतो आहे.
तिसऱ्या लेननीच होईल. पहिल्या लेननी कधी चालवायचं नाही गाडी, दरड कधी कोसळते
असे काय ड्रायव्हर आहेत.
वा वा वा.
पण पावसाळ्यामध्ये ह्या घाटामध्ये अगदी सांभाळून चालायचं आहे मित्रांनो.
जोरात पाऊस.
आपली काळजी घ्यायची, गाडीची काळजी घ्यायची, स्वतःची काळजी घ्यायची.
हो का पुढे आहे.
आणि काय आहे, पावसाळ्याच्या दिवसामध्ये असे दरड कोसळण्याचे पण खूप प्रकार घडतात इथं या घाटामध्ये.
त्याला पण नाव भाऊ घेत.
तर आपण काय 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे.
मस्त इंजिन आहे.
खोपोलीला जाण्याचा रस्ता एक मध्ये डिवायशन आहे, एक मुंबईला जातो आणि एक खोपोलीला जातो.
असं वातावरण असलं काय आलं ते आलं.
पण मित्रांनो, त्या रस्त्याच्या अगोदर गेल्याच्यानंतर अगोदर माझं काय म्हणणं आहे की 500 किलोमीटर अगोदरच गाडी स्लो करावी आणि त्या टनलचा जो मधनं जो भाग जातो
मजा येते गाडी चालवायला. काय गाडीवर पोहोचते नाही धरून.
त्या भागातनं आपल्याला मधनं जायचं आहे खोपोली शहरामध्ये. आणि दुसरीकडनं जर तुम्ही लेन चुकले आणि लेफ्ट साईडने जर गेले तर सरळ तुम्हाला खालापूरशिवाय बाहेर निघण्याचं, खालापूर टोल नाका आहे त्या तिथनं बाहेर निघल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही.
मारला. परत
मग पुन्हा तिथनं फिरून येऊन जुन्या मुंबई पुणे हवेला लागल्याच्या नंतर मग तुम्हाला खोपोलीला येता येतं. मग कमी कमी त्याच्यामध्ये तुमचे 10 ते 15 किलोमीटर रनिंग वाढतं आणि तुमचा वेळ पण वाया जातो.
आपल्याला पुढे नाही,
त्याच्यामुळं आपण 500 मीटर अंतरावर असतानाच की आपण सावधगिरी बाळगायची की बाबा आपल्याला टर्न जायचं आहे की पुढं एखाद्या वेळेस पुढं ट्रक असला तर आपल्याला तो रोड दिसत नाही.
मध्ये जाय.
तर आता बघा इथं आपल्याला तो बोर्ड आहे, म्हणजे डायव्हर्जनचा बोर्ड आहे.
लेफ्टला मुंबई. इथनं लय सांभाळून जावं लागतं, नाही तर एकदा चुकलं की मग पार आता आपल्याला या मध्ये जायचं खोपोलीच्या. इकडं मुंबई गेला पाऊस. हा वन वे डायरेक्ट खोपोली गावात. घाट संपला की डायरेक्ट खोपोलीत येतो आपण, खोपोली शहरामध्ये. अय डॉगेश भाई बाजूला हो. ते आले खोपोली शहर. तर हा लेफ्टने आपल्याला जायचं आहे. 9 किलोमीटर अंतर आहे. गणपती संस्था महड अष्टविनायक क्षेत्र.
मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.
ते सहर्ष स्वागत आहे. आता राखता आपण चालू दाखल.
चला तर पोचलो आपण वरद विनायकाला, खोपोली महड या ठिकाणी. चला तर गाडी लावूया आता पार्किंगमध्ये आणि जाऊया बाप्पांच्या दर्शनाला.
गाडी ना महड लेण्याद्री ते महड हा आपला प्रवास 150 किलोमीटरचा प्रवास. आपण निघालो होतो 9:15ला, तर वाजले 1, जी 3.75 तास लागले 150 किलोमीटरच्या प्रवासात. आणि त्या मानाने
व्यवस्थित म्हणजे वेळेत आहे, पण इथल्या ट्रॅफिकमुळे नाही तर अजून लवकर आलो असतो. नाही ही जे ट्रॅफिक लागलं ना चाकण ते तळेगाव, त्या रोडने परत कधी यायचं नाही. अष्टविनायक यात्रेमध्ये आपलं अष्टविनायक सातवं क्षेत्र वरदविनायक याचे आता आपण दर्शन घेतलेलं आहे. आणि दर्शन अगदी छान झालं, उत्तम झालं. आणि आपला सातवा वरदविनायक यांचे दर्शन झाले आणि आता आपण निघालेलो आहे पालीला.